आवास योजनेतील घरकुले अर्ध्यावरच, दुसरा आणि तिसऱ्या हप्त्याची लाभार्थ्यांना प्रतीक्षा. ओबीसी घटकातील बेघर कुटुंबांना त्यांच्या स्वप्नातील हक्काचा निवारा देण्यासाठी राज्य सरकारने मोदी आवास योजना सुरू केली. पहिल्या वर्षी राज्यातील 3 लाख तर सोलापूर जिल्ह्यातील 11,019 लाभार्थींना त्यानुसार मंजुरी मिळाली. सर्वांना 15,000 रुपयांचा पहिला हप्ताही वितरित झाला. जिल्ह्यात 5200 घरकुलांची कामे सुरू झाली, पण त्या लाभार्थींना 2 महिन्यांपासून एकही हप्ता मिळाला नसून आता सर्व घरकुलांची कामे अर्ध्यावरच थांबली आहेत. पंतप्रधानांच्या नावाने योजना असल्याने वेळेत निधी मिळेल असा विश्वास लाभार्थींना होता. पहिला हप्ता मिळाल्यावर सर्वांनी आनंदित होऊन पूर्वीचे पडझड झालेले कच्चे घर काढून त्या ठिकाणी स्वप्नातील घरकुलाचा पाया उभारला. पाया उभारणी झाल्यावर आता दुसरा हप्ता 45,000 रुपयांचा मिळेल आणि पुढचे काम वेगाने होईल अशी त्यांना अपेक्षा होती. पण दुसरा व तिसरा हप्ता मिळायचा कालावधी संपूनही शासनाकडून लाभार्थींना निधी मिळालेला नाही. लाभार्थी दररोज अधिकाऱ्यांशी संपर्क साधत आहेत, कार्यालयात हेलपाटे घालत आहेत. 3 ते 4 वेळा घरकुलांचा प्रलंबित हप्ता तथा निधी मिळावा म्हणून शासनाच्या PFMS खात्यातून निधी मागितला, पण प्रत्येक वेळी प्रस्ताव निधी अभावी परतल्याचेही सूत्रांनी सांगितले. निधीसाठी शासन स्तरावर पाठपुरावा सुरू. मोदी आवास योजनेतून सोलापूर जिल्ह्यात घरकुलांची कामे सुरू आहेत, पण सध्या लाभार्थींना पुढील टप्प्यातील रक्कम द्यायला विलंब होत आहे. लाभार्थींना वेळेत निधी उपलब्ध व्हावा यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा सुरू असून लवकरच तो मिळेल. कुलदीप जंगम, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर.